नवरात्र सुरू झालेली आहे आणि या नवरात्रामध्ये आता स्त्री शक्तीचा जागर मोठ्या प्रमाणात सर्वत्र केलेला आपल्याला दिसून येईल. आणि अशात आपण Wise Together या चॅनलवरती आपण एक सिरीज सुरू करणार आहोत, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील 9 कर्तृत्ववान स्त्रिया ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीला काहीतरी त्यांचं योगदान दिलेलं आहे, या महाराष्ट्राला अजून फुलवण्यासाठी त्यांनी काहीतरी प्रयत्न त्यांचे टाकलेले आहे, त्यांनी स्वतःचं अस्तित्व त्यांनी सिद्ध केलेलं आहे. अशा 9 कर्तृत्ववान स्त्रियांना त्यांचा जागर, त्यांच्या कलागुणांचं कौतुक आणि त्यांना एक सलाम करण्यासाठीचा आपण ही एक सिरीज आपल्या चॅनलवरती सुरू करणार आहोत. आणि महाराष्ट्रातील कर्तृत्ववान स्त्रियामध्ये आपण सर्वप्रथम ज्या स्त्रीला पूजणार आहोत किंवा ज्या स्त्रीबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत ती स्त्री असणार आहे अर्थात माँसाहेब जिजाऊ, ज्याच्याशिवाय महाराष्ट्राच्या या कर्तृत्ववान स्त्रियांची सुरुवात कदाचित होणं पॉसिबल होणार नाही. आणि अशा या माँसाहेब जिजाऊ बद्दल त्यांचा छोटासा माहितीपट म्हणा किंवा त्यांच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. जगाच्या इतिहासात अनेक महापुरुष होऊन गेले. त्यांच्या जडणघडणीमध्ये त्यांच्या मातेचा, त्यांच्या पत्नीचा, त्यांच्या भगिनीचा हा मोलाचा वाटा राहिलेला आहे. पण इतिहासाने म्हणा किंवा पुरुषप्रधान संस्कृतीने, वर्णवर्चस्ववादी समाजाने अशा स्त्रियांना प्रकाश झोतामध्ये येण्यापासून हे कायम दूर ठेवलेलं आहे. इतिहासाने त्याची दखल घेतली नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. मराठ्यांचा इतिहास घडविणारी, स्वराज्याचं बाळकडू पाजणारी राजमाता जिजामासाहेब. त्यांचा स्वराज्याचा संकल्प, लढाऊ बाणा, अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची उर्मी, ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. 17व्या शतकात एका सरदाराच्या घरी जन्मलेली ही स्त्री पुढे महाराष्ट्राची स्वराज्याची प्रेरणास्रोत बनते, ही काही साधी गोष्ट नाही. बालशिवरायांना सोबत घेऊन त्यांनी स्वराज्य प्राप्तीचे अत्यंत कठीण असे ध्येय साध्य केले. 1642 ते 1674 या 3.5 दशकाच्या कालखंडात बहुजन समाजांना एकत्र करून शिवरायांसारखा आदर्श राजा त्या मातेने घडविला. जिजाऊंनी आपल्या विचार आणि कार्यातून महाराष्ट्राला एक नवीन सृष्टी प्रदान केली. मराठ्यांचा इतिहास घडवणारी स्वराज्य प्रेरिका म्हणून त्यांचं स्थान हे नेहमीच उच्च दर्जाचे राहणार आहे. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 विदर्भातील बुंदेलखंड जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झालेला. तर त्यांचं सासर मराठवाड्यामध्ये, तर त्यांचं कार्य जे होतं ते होते पश्चिम महाराष्ट्रासाठी आणि त्यांचा मृत्यू झाला हा कोकणात. म्हणजेच माँसाहेब जिजाऊंचं आयुष्य हे काही साधं सरळ असं कधीच राहिलेलं नाहीये, ते नेहमीच खडतर पद्धतीने त्यांचं आयुष्य गेलेलं आहे. कधी शिवनेरी, कधी सिंदखेड, कधी खेड, कधी बेंगलोर अशी नेहमी त्यांची भटकंती चालू राहिली होती. त्यांची 4 अपत्य ही अल्पजीवी ठरली. हो, शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी त्यांना 4 अपत्य होऊन गेली होती, पण ती काही जगली नाहीत आणि त्यांच्यानंतर शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता. त्यामुळं शिवाजी महाराजांपूर्वी त्यांना झालेली 4 अपत्य ही अल्पजीवी ठरली होती. पुढे 1642 मध्ये त्यांना पुण्याची जहागिरी मिळाली. पुण्याची जहागिरी मिळाल्यानंतर त्यांना संपूर्ण कारभार पुण्याचा करावा लागणार होता आणि नव्याने पुणे उभे करणं हे त्यांच्यासाठी खूप मोठं आव्हान होतं. त्यामुळे त्यांनी लोकांचा विश्वास परत संपादन केला आणि शिवाजी महाराजांच्या हस्ते त्यांनी सोन्याचा नांगर फिरवून तेथे स्वराज्याची पायाभरणी केली. शिवबांना आणि मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी सर्व संकटाचा निर्धाराने मुकाबला केला. स्वराज्यावरती चालून आलेली अनेक संकटे त्यांनी धैर्याने परतवली. शाहिस्ते खान, अफजल खान, दिलेर खान, मिर्झा राजे अशी एकामागून एक संकट चालून आली. त्या महाराजांच्या पाठी मात्र खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि त्यांना योग्य दिशा दाखवू लागल्या. महाराजांचे प्राण अनेक वेळा संकटात आले. त्यावेळेस त्या निर्धाराने महाराजांना सांगत, शिवबा, मृत्यू एकदा येणारच, तेव्हा आपले ध्येय साध्य करण्यासाठी लढणे गैर नाही. आपण कधीही आत्मसन्मान गहाण ठेवून जगायचं नाही. यावरून त्यांचा जाज्वल्य राष्ट्राभिमान दिसून येतो. महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं असं म्हणलं जातं, पण तोरणा जिंकण्याची प्रेरणा नव्हे तर आदेश महाराजांना मासाहेब जिजाऊ यांनी दिला होता. तर कोंढाणा किल्ला जिंकण्याचे आदेश सुद्धा मासाहेब जिजाऊ यांनीच दिले होते. 1660 मध्ये विजापूरच्या सिद्धी जोहरनी पन्हाळगडाला वेढा दिला होता. त्यावेळेस मासाहेब जिजाऊ या रायगडावरती होता. नेताजी पालकरांना तो वेढा सोडवण्यात अपयश येत होते. त्यावेळेस नेताजी पालकरांना जिजामातांनी खडसावून सांगितलं होतं, तुम्हाला जर तो वेढा उठवणं शक्य होत नसेल तर सांगा, मी जाते आणि माझ्या शिवबाला वाचवून आणते. असं वाक्य त्यावेळेस मासाहेब जिजाऊ यांनी नेताजी पालकरांना मोठ्या दिमाखात म्हणलं होतं. आणि त्यावेळेस त्यांचं वय होतं वय वर्ष 62. या उतरत्या वयात सुद्धा शत्रू विरुद्ध लढण्याची उर्मी त्यांच्यामध्ये होती. शेतकऱ्यांबद्दल त्या अत्यंत संवेदनशील अशा होत्या. स्वराज्याचा गाडा हाकत असताना त्यांनी शेतकऱ्यांकडे विशेष जातीने लक्ष दिलं होतं. शेतकऱ्यांना अवजारे देणे, शेतकऱ्यांना धान्य पुरवणं, शेतकऱ्यांच्या मुलांची आणि मुलींची निष्ठेने मोठ्या मनाने त्यांची लग्न लावून दिली. 18 पगड जातींना एकत्र बोलावून त्यांना या स्वराज्याचं पाईक बनवणं अशी अजोड कामगिरी मासाहेब जिजाऊ यांनी केलेली आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांनी आपलंसं केलं. जातीभेद, वर्णभेद त्यांनी कधीच मानला नाही आणि ही सर्व कामगिरी एका आदर्श राज्यकर्तीची होती. छत्रपती शिवाजी महाराज यांना त्यांच्या वडिलांची सोबत ही फार कमी वेळासाठी मिळाली. त्यामुळं शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शिका, शिक्षिका आणि प्रेरणास्त्रोत हा कायम मासाहेब जिजाऊ याच राहिलेल्या आहेत. 17व्या शतकात सुद्धा मासाहेब जिजाऊ या सुधारणावादी विचाराच्या होत्या. अंधश्रद्धा न मानणाऱ्या, वस्तुस्थितीकडे उघड्या डोळ्यांनी बघणाऱ्या, बंडखोर विचार मांडणाऱ्या आणि त्या कृतीमध्ये आणणाऱ्या अशा सुधारणावादी विचारसरणीच्या मासाहेब जिजाऊ यांनी आपल्या कार्याचा ठसा हा त्यावेळेस सुद्धा उमटवला होता. त्याचा फायदा आपल्याला आज सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. त्यामुळे त्यांचा एक कर्तृत्ववान आणि सुधारणावादी स्त्री म्हणून उल्लेख हा करावाच लागेल. अशा या कर्तृत्ववान सुधारणावादी विचाराच्या स्त्रीला जिने स्वराज्याची पायाभरणी केली आणि शिवाजी महाराजांना स्वराज्याचं बाळकडू पाजलं, ते स्वराज्य मिळवण्यासाठी त्या त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि एक दिवस ते स्वप्न त्यांनी सत्यामध्ये उतरवलं. अशा या महाकर्तृत्ववान स्त्रीला कोटी कोटी प्रणाम आणि मानाचा मुजरा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन स्त्रीला घेऊन, तिच्या प्रेरणादायी प्रवासाला छोटासा माहितीपटाला घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.